आवो पवनचे पप्पा मी खायला काय काय आणले माहितीये का?
अन तू काय आणणार आहे खायला? तू आणून आणून आणला असेल लय लय भजन तसलं आणलं असेल चुरमुरं पाव किलो, पण खावा पवनचे पप्पा.
अहो पवनचे पप्पा इलीवारी गेले तर भजी आणते ती, शेव आणते ती, पण ह्या बारीनं इलीवारी ह्या बारीनं तसं यायले तरी का मग?
हां. कसं यायला येईल बरं? कारण की तू गेलती ना बाजारला, तू गेल्यावर तू कशी येशील?
अहो पवनच्या पप्पा,
नवऱ्याचं पैसे उडवायला तेवढं आहे एक नंबर.
अहो पवनचे पप्पा तसं नाही, आता लक्ष्मी येणार, गणपती येणार, आपलं बाप्पा येणार होतं ना, मग सफरचंद आणलं, केळी आणली, डाळिंब आणलं, मोसंबी पण आणलं मी.
मग कसं? हम्म हम्म हां, बरोबर आहे की. बरं.
हम्म लय काय काय खायला आणले बघा, तर लय काय काय करणार आहे बाप्पांना खायला मी.
काय काय करणार आहे असं?
आता शंकरपाळी सगळं करणार आहे बघा मी.
हां. तू एवढंच म्हणशील फक्त सगळं करणार आहे, करणार तर काहीच नाही. मला घे विचारून.
आणि तुम्ही खायला पण येऊ नका,
का बर? तू केलंय म्हणलं मी खायला येणार आहे. कशावर मी येणार नाही आणि काहीच नाही सांग.
कायम बडबड करणार तुम्ही.
मी बडबड करू शकत नाही अर्पिता, तू असले मी बडबड करत नाही बघ, खरं सांगायचं.
मी आली बाहेर.